नमस्कार मंडळी, मी Dhanashree Satyam Kanade, kitchen and culture या youtube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. व्हॉइस ओव्हर दिलेला हा आमचा पहिलाच व्हिडिओ आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग उकडीचे मोदक बनवण्याची माझी पद्धत बघूयात. त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. ओलं खोबरं, त्याचाच अर्धा गूळ, गूळ बारीक चिरून घेतलेला आहे, तूप, खसखस, सुकामेवा गरजेनुसार, वेलची पावडर आणि केशरच्या काड्या. सर्वप्रथम आपण गूळ आणि खोबरं एकत्रित करूया, म्हणजे गूळ वितळायला सोपं जाईल. एका बाजूला कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यात तूप घातलेलं आहे आणि त्याच्यात ड्रायफ्रूट्स आणि खसखस घालून परतून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्सचा रंग बदलला की त्याच्यामध्ये ओलं खोबरं आणि गुळाचं मिश्रण घालून घेऊयात. गूळ वितळेपर्यंत हे मिश्रण तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. गूळ वितळला की सारण हळूहळू घट्ट होईल. मग त्याच्यात वेलची पावडर टाकायची, केसरच्या काड्या टाकायच्या आणि चांगलं एकजीव करायचं आणि झाकण ठेवून गॅस बंद करायचं. मोदकाचं सारण तर रेडी झालं आहे. आता आवरण मी कसं बनवते ते बघूयात. एका भांड्यात 2 कप पाणी घ्यायचं आहे, 2 चमचे तूप टाकलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. तोपर्यंत पिठाचं मेजरमेंट सांगते. ज्या कपाने पाणी मोजून घेतले त्याच कपाने पीठ घेतले, म्हणजेच 2 कप पाणी आणि 2 कप पीठ. पाण्याला उकळी आली की पीठ त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि चांगलं ढवळून घ्यायचं आहे. सगळं पाणी पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झालं की झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करायचं आणि 10 मिनटं वाट बघायची. साधारण 10 मिनिटांनंतर पीठ गरम असतानाच एका परातीत काढून घेतलं. त्याच्या पिठाच्या गुठळ्या पोटॅटो मॅशरच्या साहाय्याने फोडून घ्यायच्या आहेत. गरम असेल तर थोडंसं पाणी हाताला लावू शकतो आणि ते चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. मोदकाच्या आवरणासाठी पीठ तर तयार झाले आहे. आता मोदक वळायला घेऊयात. एक छोटा गोळा घेतलाय, तोही हाताने चांगला मळून घ्यायचा आहे. पिठामध्ये घोळवलं आहे आणि त्याची पारी बनवायची आहे. मी नेहमी हातानेच पाऱ्या बनवते, मला लहानपणापासूनच ती सवय आहे. पारी चांगली वाटीसारखी गोल बनवायची आहे. पारी तयार झाली की त्याच्यात सारण भरायचं आणि कळ्या पाडायला घ्यायच्या.
कळ्या पाडताना अगदी नाजूक हाताने करावं लागतं. थोडंसं हाताला तूप लावलं आणि अलगदच त्या सगळ्या कळ्या एकत्रित केल्या आणि हे झालं मोदकाचं नाक तयार. कसा झालाय माझा मोदक? सर्व मोदक तयार झाले की त्याच्यावर थोडंसं चमच्याच्या साहाय्याने थोडंसं तूप सोडलेलं आहे आणि त्यावरच केशरच्या काड्या लावल्या. त्याने काय होतं ना की मोदक जेव्हा वाफवला जातो त्यावेळी त्याचा तुपाचा खूप छान सुगंध येतो
आणि तुपामुळे आवरणाला तडाही जात नाहीत.
मोदक वाफवण्यासाठी रेडी झाले आहेत. मोदक वाफवण्यासाठी एका भांड्यात पाणी ठेवलं, त्यात मोदकाची जाळी ठेवली आणि त्यावर झाकण ठेवलं आणि 10 ते 15 मिनटं मोदक वाफवून घ्यायचे. 10 मिनिटानंतर मोदक आपले तयार. ढणटडँग. मोदक बनवण्याची पद्धत आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.